अड़सठ रुपया यूनिट नहीं चाहिए. अरे, बिजली के दाम के खिलाफ आम जनता को एक होना होगा. लड़ेंगे, अरे लड़ेंगे, लड़ेंगे.
वारंवार आंदोलन करावं लागतं, मात्र महावितरण सिरियस नाही का नेमकं आंदोलनाला सिरियस घेत नाही?
या सरकारला आता एक पाशवी बहुमत मिळालेलं आहे आणि आम्ही निवडणुकीपूर्वी लोकांना इशारा दिला होता की या सरकारला सत्तेत येऊ देऊ नका. हे सरकार जर सत्तेत आलं तर हे वीज वीज दर वाढवेल, हे स्मार्ट मीटर आणेल. त्यावेळेस त्यांनी खोट्या बातम्या दिल्या होत्या की स्मार्ट मीटर घरो घरोघर लागणार नाही आणि आता निवडणूक झाल्यानंतर स्मार्ट मीटर आता लागले, धडाधड लागलेले आहेत. आणि मग हे जे बोलले होते निवडणुकीपूर्वी ते खोटं ठरलंय. त्यानंतर परत अजून एक खोटं बोलले की तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट भेटणार आहे. कालचीच बातमी आहे की एका युनिटला आम्ही तर वीस रुपये युनिट लागेल असं म्हणत होतो, कालचीच बातमी आहे की अडुसष्ट रुपये पर युनिट लागणार आहे. एवढंच नव्हे तर आता त्यांनी धडाधड स्मार्ट मीटर लावायला सुरुवात केलेली आहे. आमच्या वाळूज भागामध्ये अगदी खांब्यावर तीन फुटाच्या उंचीवर लावलेले आहे आणि त्यामुळे लहान मुलं खेळत होते आणि आमची आचल अस्वले नावाची एक मुलगी ती खेळत असताना तिला करंट लागला, ती चिटकली, तिचा प्राण मोठ्या शिता मोठ्या याच्यानं वाचला मोठ्या प्रयत्नातून आणि आता तिला अपंगत्व येईल की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. वाळूज पोलीस स्टेशनला एफ आय आर देखील झालेला आहे. एक कोटी रुपये नुकसान भरपाई तिला दिली पाहिजे, कारण तिचा आता पुढची पुढची वाढ होईल की नाही ही सगळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशी आमची मागणी आहे. हे एनसीसीचं कंत्राट रद्द झालं पाहिजे. काय करताय महावितरण? तीन तीन फुटावर हे जर उंचीवर लावत असतील, लहान मुलांच्या हाताला लागतील असे मीटर लावत असतील, त्याच्यात करंट लागत असेल, त्याच्यात त्याच्यात जर वायर उघडे पडत असतील तर याला जबाबदार हे महावितरण या ठिकाणचे सहव्यवस्थापकीय संचालक आहे, मंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे आणि या ठिकाणी आता आपल्या SAMBHAJINAGAR औरंगाबादला टाटाला कंत्राट देणार आहे महावितरणचं असं कळालंय वितरणाचं. या टाटानी आपल्या इंडियन एअरलाइन्स मध्ये काय दिवे लावले अहमदाबादला हे आपल्याला सगळ्यांना कळालेलं आहे. निकृष्ट दर्जाचं ते बोईंगचं विमान यांनी त्याच्यामध्ये आपले लोक बसवले, दोनशे बेचाळीस लोक या टाटांच्या या कंपनीच्या ह्याच्यामुळे, त्यांच्या गलथानपणामुळे आणि त्यांच्या सगळ्या नफ्याच्या मागे पळण्याच्या त्यांच्या हव्यासापायी आपले नागरिक मेले त्या विमानामध्ये. असं असताना आता जर आचल अस्वले सोबत जे घडलं ते अजून कोणासोबत घडणार नाही याची काय गॅरंटी आहे? एकीकडे स्मार्ट मीटर लावून मोठे अडुसष्ट रुपयापर्यंत युनिट आपल्यावर लादायचं आणि त्यानंतर विजेच्या तारा उघड्या ठेवायच्या, स्मार्ट मीटर तीन फुटावर लावायचे, असे जे प्रकार होतात त्याच्यामुळे आज लोकांचे जीव देखील धोक्यात आहे. त्याच्यामुळे आज आम्ही ठरल्याप्रमाणे प्रत्येक महिन्यात आम्ही येणार आहोत. फडणवीस म्हणाले होते मी पुन्हा येईन, आम्ही आता लोकांनी पण ठरवलं आम्ही पुन्हा पुन्हा येऊ.
ते म्हणाले ते पुन्हा येईल. आता आम्ही दर प्रत्येक महिन्याच्या पहिल्या बुधवारी आम्ही पुन्हा पुन्हा येणार आहोत.
नाही, पण आंदोलन सुरू आहे, आंदोलन दर महिन्याला येत आहे, मात्र या आंदोलनाचा तोडगा काय असणार आहे? कारण की आंदोलन सुरू आहे, तिकडे त्यांचं बी काम चालू आहे, तुमचं आंदोलनाचं काम चालू आहे, मात्र तोडगा काय याच्यामध्ये? मग
याच्यात तोडगा एकच आहे, जसं सरकारनं शहाणपणा दाखवून मराठी बद्दलचा जो जी आर काढला होता, हिंदीच्या सक्तीबद्दलचा जसा जी आर काढला होता, शहाणे असाल तर तुम्हाला आता लोकांनी सत्ता दिलेली आहे. अहो लोकांना त्रास देऊ नका, लोकांनी सत्ता दिलेली आहे, लोकांना मदत करा, लोकांना रिलीफ द्या. तुम्ही त्या अदानी, टाटा आणि त्यांचं त्यांचं भलं करण्यासाठी, त्यांचं उखळ पांढरं करण्यासाठी लोकांच्या पोटावर लात मारू नका. फडणवीस साहेब, आम्ही तुम्हाला हात जोडून पुन्हा पुन्हा विनंती करत आहोत, याच्यात एकच तोडगा आहे, स्मार्ट मीटर रद्द करा, टीओडी मीटर रद्द करा आणि एप्रिल दोन हजार चोवीस चे जे वीज दर होते त्याच्यापेक्षा तुम्ही अर्धे करू शकता, ते अर्धे केले पाहिजे असं आमचं मत आहे. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.